Jai Sadguru. आज आपण बनवणार आहोत चविष्ट अशी कडवे वालाची भाजी. गावाकडची चव शहरात अनुभवायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे वाल आपण पहिल्यांदा भिजवून घेतलेले आहे. 2 दिवस भिजून मग फडक्यात बांधून याला मोड आणलेले आहेत. ह्याला कडवे वाल म्हणतात. एक कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, टोमॅटो आणि इकडे आलं आहे. गरम मसाला, धन्याची पावडर, थोडासा गूळ, लाल तिखट, रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचा आहे, हळद, कांदा लसूण मसाला घरचा आणि हिंग. चला तर मग आपण आता मसाला करून घेऊया. कांदा आता लाल होत आलेला आहे, त्यामध्ये हे खोबरं आहे ते पण जरा भाजून घेऊया. या भाजीला डाळिंबाची भाजी म्हणतात. कडवेवालाची भाजी रक्तशुद्धीकरण करते, अन्नपचन सुधारण्यास मदत करते, रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. या भाजीमध्ये प्रोटीन आणि फायबरचं भरपूर प्रमाणात असतात. ही कांदा आणि खोबरं फ्राय करून झालेलं आहे, ते आपण काढूया आणि गार करायला ठेवूया आणि नंतर ते मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊया. कांदा आणि खोबरं गार झालेलं आहे, आपण ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. कोथिंबीर, लसूण आणि आलं आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. आपण कढईमध्ये 2 चमचे आपण तेल टाकलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये आपण जिरे टाकूया आणि इकडे भाजीसाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता आपण मसाला टाकूया. तेलामध्ये मसाला छान परतून घेऊया.
मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून परतून घेऊया. टोमॅटोचा कच्चेपणा जाऊस्तोपर्यंत आपण त्याला छान फ्राय करून घेतलेला आहे आणि भाजीला बघा असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. पहिल्यांदा हिंग घालूया, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धण्याची पूड. आपण हे सगळं एकसारखं परतून घेऊया मसाले तेलामध्ये. त्यामध्ये आपण वाल टाकून घेऊया. आणि ते एकसारखे छान परतून घेऊया. वाल हे छान परतून झालेले आहेत, त्याला एक आपण वाफ आणूया. आपल्या भाजीला छान वाफ आलेले आहे. आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूया. भाजीला वाफ आणून जर गरम पाणी टाकलं ना तर भाजी छान लागते. आणि ही भाजी आता आपण शिजवायला ठेवूया. आपली भाजी शिजली का नाही ते आपण पाहून घेऊया. भाजीला छान तव हे आले, तवंग. भाजी आपली शिजलेली आहे. ही भाजी उग्र असल्यामुळे त्यामध्ये गूळ टाकला की त्याचा उग्रपणा कमी होतो, म्हणून मी गूळ टाकते. आणि शेवटी मीठ टाक, भाजीला या मीठ शेवटी टाकलं तर ही भाजी लवकर शिजते, म्हणून मी मीठ चवीप्रमाणे आत्ता टाकलेलं आहे. ते आपण हलवून घेऊया. ही झाली आपली कडवे वालाची भाजी तयार. चला आपण सर्व करूया. गॅस बंद करूया. सजावटीसाठी वरती कोथिंबीर टाकूया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच खास रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.